खोक्या उर्फ सतीश भोसलेच्या कुटुंबावर जीवघेणा हल्ला. मध्यरात्री पंधरा जणांकडून दांडके आणि कोयत्याने मारहाण, चार महिला गंभीर जखमी. बीड जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात खळबळजनक घटना समोर आलेली आहे. सतीश उर्फ खोक्या भोसलेच्या कुटुंबावर मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात टोळक्याने प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात चार महिला गंभीर जखमी झालेल्या असून एक महिलेची प्रकृती अत्यावस्थ असल्याची माहिती मिळते आहे. आणि ही धक्कादायक घटना शिरूर तालुक्यातील तहसील कार्यालयाजवळ गायरान वस्तीमध्ये घडली आहे. मध्यरात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास दहा ते पंधरा जणांच्या टोळक्याने अचानक हल्ला चढवला. टोळक्याच्या हातात दांडगे, कोयते, कुऱ्हाडी होत्या. त्यांनी कुटुंबातील महिलांवर अमानुष हल्ला चढवला. महिलांनी जीव वाचवण्यासाठी आरडाओरडा केला, मदतीसाठी किंकाळ्या फोडल्या, पण टोळक्याला कोणताही पाझर फुटला नाही. थेट डोक्यावर, पाठीत, पायांवर वार करण्यात आले. या मारहाणी सर्व महिला रक्तबंबाळ झाल्या. जखमी महिलांनी कसाबसा पोलीस ठाण्याचा रस्ता धरला. शिरूर पोलीस ठाण्यात दाखल तक्रार केलेली आहे. पोलिसांनी तातडीनं कारवाई करत जखमींना बीडच्या शासकीय जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलेलं असून सध्या तिथेच त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या हल्ल्यात चार महिला गंभीर जखमी झाल्या असून एका महिलेची प्रकृती अत्यावस्थ असल्याची माहिती समोर येते आहे. Bureau report, S B N Marathi, Shirur.